आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. रामकृष्ण विवेकानंद सेवा संस्था घाट रोड चाळीसगाव इथं तिथीनुसार स्वामी विवेकानंद जयंती साजरी. चाळीसगाव येथील घाट रोड स्थित मानसी फोटो स्टुडिओच्या वरच्या मजल्यावर असलेल्या रामकृष्ण मिशन आश्रम इथं आज दिनांक एकवीस जानेवारी रोजी तिथीनुसार स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पत्रकार बांधवांच्या हस्ते स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेची पूजा करून स्वामींच्या विचारांच्या पुस्तकांचं वाटप करण्यात आले. या संस्थेच्या माध्यमातून वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. आश्रमात अनेक पुस्तकांचं अभ्यासिका सुरू करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शहरातील विविध विद्यालय, महाविद्यालयांमध्ये तज्ज्ञ वक्त्यांच्या माध्यमातून करिअर गायडन्सबाबत योग्य ते मार्गदर्शन युवकांना व्याख्यानातून केलं जातं. त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंदांच्या चरित्रावर आधारित वक्तृत्व स्पर्धा, ओपन बुक स्पर्धा, पाठांतर स्पर्धा, निबंध स्पर्धा घेऊन विवेकानंदांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत कसे पोहोचतील हा प्रामाणिक उद्देश जपला जातो. अनेक गरजू होतकरू विद्यार्थी व नागरिकांना थंडीमध्ये उपयुक्त स्वेटर्स, जँकेट जॅकेट, ब्लँकेट याचं वाटप या आश्रमाच्या माध्यमातून केलं गेलं. आज जयंतीनिमित्त पूजनासाठी चाळीसगाव पत्रकार संघाचे अध्यक्ष आर डी चौधरी, सचिव एम बी पाटील, पत्रकार आनंद शिंपी, दिलीप घोरपडे उपस्थित होते. रामकृष्ण विवेकानंद सेवा संस्थेचे अध्यक्ष हेमंत साळी, सचिव रमेश जानराव, सदस्य राजेंद्र साळी, बापू सोनवणे यांनी उपस्थितांना आश्रमाची माहिती देऊन दिनदर्शिका व पुस्तकांचं वितरण केले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.